वयाच्या 40शीतही तुम्हाला 20 वर्षाचं दिसायचं आहे, तसेच चेहऱ्यावरच्या सगळ्या सुरकुत्या गायब करायच्या आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, पूर्ण पहा. बाजारात अगदी 25 ते 30 रुपये किलो मिळणारी काकडी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि काकडी स्वच्छ धुवून आपल्याला किसून घ्यायची आहे आणि मग आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. आता काकडीचा रस जो आहे तो चेहऱ्याला लावण्याचे काय फायदे आहेत, तर यामुळे काय होतं, आपला चेहरा जो आहे त्याच्यावरच्या सुरकुत्या ज्या आहेत त्या पूर्णपणे निघून जातात. तसेच आपली रोमछिद्रे जी आहे ती घट्ट करण्याचं काम जे आहे तो काकडीचा रस करतो. तसेच तुमच्या चेहऱ्याला एक नैसर्गिक ओलावा, ज्याला आपण मॉइश्चर असं म्हणतो, ते सुद्धा आपल्याला काकडीच्या रसामुळे मिळतं. आता इथे काकडी किसून झालेली आहे. आता आपल्याला आपले जे हात आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला या पद्धतीने काकडीचा ज्यूस काढायचा आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही गाळणीच्या सहाय्यानेही काढू शकता. आता बऱ्याच जणांना डोळ्याखाली काळी वर्तुळे आलेली असतात, मोबाईलच्या अतिवापरामुळे म्हणा किंवा झोप न झाल्यामुळे अशा लोकांना डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात, तर त्यासाठी काकडीचा रस हा उत्तम पर्याय आहे. बऱ्याचदा तुम्ही पाहत असाल की काकडी डोळ्यावर ठेवली जाते पार्लरमध्ये वगैरे, तर त्यामागे हेच कारण आहे की डोळ्यांना आलेली अतिरिक्त सूज तसेच डोळ्याखाली जे काळे वर्तुळ येतात ते पूर्णपणे नष्ट करण्याचं काम जे आहे ते काकडी उत्तम करू शकते. इथे साधारण अर्ध्या काकडीचा रस मी काढून घेतलेला आहे, तेवढा चेहऱ्यासाठी पुरेसा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एका काकडीचाही ज्यूस करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे मुलतानी माती. कोणत्याही लोकल किराणा स्टोअरमध्ये सहज मिळते. मुलतानी मातीची पावडर तुम्ही घेऊ शकता. आता इथे मी 1 चमचा मुलतानी माती घेतली आहे. जर गरज वाटली तर आपण पुन्हा घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे गुलाबजल म्हणजेच रोज वॉटर. आता या तिन्ही वस्तू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. हा जो फेस पॅक आहे तो तुम्हाला इतका फायदा करणार आहे की तुमच्या चेहऱ्यावरच्या सगळ्या सुरकुत्या, काळे डाग, पिंपल्सचे डाग निघून जातील. तुमचा चेहरा पूर्ण प्लेन होईल आणि हिऱ्यासारखा चमकायला लागेल. आता इथे मी गरज पडली आहे म्हणून पुन्हा थोडीशी मुलतानी माती ॲड करते. लक्षात ठेवा, हा जो फेस पॅक आहे तो जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, मीडियम कन्सिस्टन्सी याची आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, मुलतानी मातीमुळे ज्यांची ड्राय स्किन आहे ती अजून ड्राय होते, म्हणून मी इथे रोज वॉटरचा वापर केलेला आहे आणि तुम्हीही त्याचा वापर अवश्य करा. आता आपला फेस पॅक तयार झालेला आहे. आता फेस पॅक लावण्यापूर्वी तुमचा चेहरा स्वच्छ धुवून घ्या, कारण आधीच चेहऱ्यावरती धूळ जमा झालेली असते, ती पुन्हा चेहऱ्यांच्या रोमछिद्रामध्ये अडकते आणि मग पिंपल्ससारख्या समस्या येतात. म्हणून कोणताही उपाय करताना चेहरा धुवून घ्यायचा. आता या पद्धतीने तुम्ही फेस पॅक जो आहे तो पूर्ण चेहऱ्याला लावून घेऊ शकता.
या फेस पॅकच्या साधारण 2 ते 3 लेअर तुम्ही चेहऱ्यावर लावून घ्या आणि त्यानंतर चेहरा मस्त 12 ते 13 मिनटं सुकून द्यायचा आहे. अजिबात घाई करायची नाही आहे. हा जो फेस पॅक आहे तो शक्यतो तुम्ही रात्री लावा, म्हणजे याचा तुम्हाला दुप्पट फायदा होईल. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, फेस पॅक लावतो आणि थोड्या वेळानंतर उन्हात जातो, मग त्याचा काहीच फायदा होत नाही. एखाद्या फंक्शनला किंवा पार्टीला जर तुम्हाला जायचं असेल आणि कमी वेळेमध्ये तुमच्या चेहऱ्याचा काळेपणा घालवायचा असेल तर हा फेस पॅक उत्तमच आहे. आता तुम्ही पाहू शकता की 10 ते 12 मिनिटांनंतर आपण हा फेस पॅक जो आहे तो रिमूव्ह करणार आहोत. माझ्या हाताच्या स्किनमध्ये झालेला बदल तुम्हाला लगेच जाणवेल आणि तुम्ही एकदा हा उपाय करून पहा. तुम्हाला झालेला फायदा जो आहे तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगणार हे मात्र नक्की. आपल्या चॅनेलवर असेच वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक उपायाचे व्हिडिओ येत असतात, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला, उपयुक्त वाटला तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात हा व्हिडिओ पोहोचला आहे ते मला खाली कमेंट करून सांगा. आता हा जो फेस पॅक आहे त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा घेऊन वयाच्या 40तही अगदी 20चे तुम्ही दिसू शकता, कारण यामुळे सगळ्या सुरकुत्या गायब होणार आहे, काळे डागसुद्धा गायब होणार आहेत.